नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आनंद मास्तर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि इकडं आपण एक कंद काढला, त्याच्यापेक्षा मोठमोठाले कंद आहे आणि तुम्ही हिरव्यापणा पण बघू शकता प्लॉटचा. शिवाय जमीन फार अशी काही भुरमट नाही आहे समजा, थोडी काळसर अशी जमीन, तरीसुद्धा जबरदस्त असा माल बनला. तर मास्तर तुम्ही बोलले होते, गाडेकर साहेब तुम्ही बोलले होते की बा मास्तर पहिले वापरत नव्हते बहुतेक, है ना?
हो हो.
तर मग जरा ते कसं ते सांगा आम्हाला, म्हणजे काय फरक वाटला त्यांना ते तर आपण समजूनच घेऊ.
नमस्कार. हो हो, नमस्कार. काय झालं, आम्ही एक फार मोठा ग्रुप आहे एक शेतकऱ्यांचा गावामध्ये, की आम्ही एकमेकाला विचारपूस करूनच त्या ठिकाणी वेगवेगळे औषधे असतील, खतं असतील, याची शहानिशा करून एकमेकांमध्ये चर्चा करून ते आम्ही वापरतो. आणि आमचे मित्र आहे आनंद मास्तर, जे की मागच्या वर्षी त्यांनी शेवट शेवट वापरलं, ते पण आम्ही सांगितलं होतं की तुम्ही याचा वापर करा, त्यांचं एकदम उत्कृष्ट नियोजन असतं आणि ॲव्हरेजही चांगलं असतं. पण ते म्हणले तुमचं इतक्या लवकर का कसं काय माल येतो? म्हणलं असं असं आम्ही करतो आणि तुम्ही ते करा. आम्ही जम्बोचा वापर करतो जमिनीतून आणि स्टंप एकसोट फवारणीतून करतो. मग त्यांनी ह्या वर्षी सेम आम्ही जसं सांगितलं होतं की तुम्ही हे करा, म्हणजे त्यांचं नियोजन तर एकदम परफेक्ट, पण त्याच्या व्यतिरिक्त Pawan Agroचं जम्बो आणि स्टंपचा वापर तुम्ही करा हे सांगितलं आणि त्यांनी एक 70 दिवसानंतर याचा वापर केला. आता आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ की तुम्हाला मागच्या वर्षी 4 महिन्यात कशी डेव्हलपमेंट आणि ह्या वर्षी 4 महिन्यात डेव्हलपमेंट कशी राहिली, सांगा मस्त.
नमस्कार, मी अनंत बळवंत गाडेकर, राहणार निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. साहेब, आपण आपल्या गावातील शेतकरी गजानन आप्पा राऊतराय यांच्या शेतावरती एक वेळेस पीक पाहणीसाठी आले होते आणि पीक पाहणीसाठी तुम्ही येणार होतात.
बरोबर.
गजानन आप्पांनी मला फोन केला, शरद मास्तरनी मला फोन केला, म्हणे साहेब येणार आहे, आमची एक अद्रक हार्वेस्टिंग पण सुद्धा चालू होती त्यावेळेस, आणि त्या ठिकाणी तुम्ही या.
बरोबर.
मग योगायोग मला तिथं तुमची माझी पहिली भेट झाली त्यावेळेस.
हो हो
आणि मग त्यांचा मी त्या डोंगराच्या कडेला अतिशय खडकामध्ये म्हटलं जाईल असा एक प्लॉट होता आणि त्याचा जो खडा होता समजा आपल्या कंदाप्रमाणे आता जसा माझा झालेला आहे तसा तसं मला त्यावेळेस निदर्शनात आला.
हो हो.
आणि मग माझ्या मनाला कुठंतरी वाटलं बुवा की मी माझ्या शेतामध्ये असा प्लॉट घेतो की त्यामधून घुसणंसुद्धा म्हणजे अतिशय म्हणजे फवारणी करताना पालाच पाला.
पालाच पाला. हा.
माझे मी तुम्हाला फोटो सेंड करतो, त्या वर्षीचे फोटो पण आहे माझ्याकडं, आवर्जून मी ते जतन करून ठेवत असतो दरवर्षीचे.
हो हो हो.
आणि ते फोटो मी त्यावेळेस तुम्हाला पण दाखवले होते की बाबा ते माझा प्लॉट असा असा आहे, परंतु त्या पाल्याच्या प्रमाणामध्ये त्याला कंद नव्हता.
हो, बरोबर.
आणि मी त्यावेळेस बोललो होतो की बाबा डोंगर जेवढा दुरून सुंदर दिसतो तेवढा आतमध्ये गेल्यानंतर चांगला नाही दिसत, त्यात बरेचसे दगडं वगैरे असतात.
हा हा, चर्चा झाली होती आपली.
हा, चर्चा झाली होती आपली.
हा,
आणि अशा पद्धतीनं मग यांनी मार्गदर्शन केलं की बाबा तुम्ही करून बघा.
हो,
मग मी मागच्या वर्षीपासून सुरुवात केली आपलं Pawan Agroचे प्रोडक्ट वापरण्यासाठी.
हा हा,
आणि मग ज्यावेळेस मी मागच्या वर्षी काय झालं, घाबरत घाबरत 2 डोस दिले आपले, हा उशिरा दिले, तर अतिशय मला ते 2 डोसमध्ये सुद्धा म्हणजे जे उत्पन्न मला अपेक्षित होतं त्याच्यापेक्षाही जास्तीचं.
हो, उशिरा दिले ते. हा,
हा, आता शरद मास्तर गजाननप्पा साक्षीला आहे त्याला की तो एका एकरमध्ये मला 195 क्विंटल ॲव्हरेज दिलं साहेब.
जास्त उत्पादन मिळालं. हो, बरं,
आणि त्याच्या अगोदर मी फक्त 140पर्यंत गेलो होतो.
गेलं.
हा, म्हणजे नियोजन असं होतं माझं की साधारण समजा पिकाला जे अवस्थेमध्ये जे पाहिजे असतं, जसं NPK, micronutrient असेल, बॅक्टेरिया असेल, हे सर्व योग्य त्याच्या रिक्वायरमेंटनुसार आपण प्रत्येकी देत असतो.
हा, हो हो, बरोबर बरोबर.
परंतु त्याला जे तुमचं संजीवक मिळालं मला, जम्बो आणि स्टंप, हे संजीवक असं मिळालं की ते म्हणजे मला वरदान ठरलं साहेब.
हो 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 हो.
वरदान असं ठरलं की तुम्ही आता त्या रिझल्ट तुम्ही वरदान म्हणजे मला हे, हां, जाडी पण अतिशय आणि त्याची कांडीची साईज साधारण माझी 6 ते 7 इंचापर्यंत पोहोचती साहेब.
नाही नाही, आणि जाडी पण म्हणजे खूपच जाडी आहे. हो हो, <clears throat> बरोबर.
आता सध्याच त्याची जेमतेम 5 ते 6 आहे, शेवटपर्यंत मला अपेक्षा आहे की 7 ते 8 इंचापर्यंत मी घेऊन जाईन त्याला.
हो, बिलकुल. मी तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो. अद्रक ह्या पिकामध्ये मागच्या 15 वर्षामध्ये मी रिसर्च करतो, विक्री नाही, प्रॉडक्ट विक्री नाही, रिसर्च. म्हणजे आज तुम्ही अनेक कंपन्या बघत असाल ज्या अद्रकमध्ये आता काम करायला लागलेलं आहे. खूप आहे साधारण तुम्ही कोणतंही आपलं फेसबुक किंवा व्हॉट्सअप जर ओपन केलं तर अनेक कंपन्या ॲडव्हर्टाईज करताना तुम्हाला दिसतात. पण स्टार्ट जे केलं होतं आपण याच्यात रिसर्च करायचं ते आपण केलं होतं. पुढच्या वर्षी आपण खूप मोठमोठे जे अद्रक आणि हळद संशोधन केंद्र आहे यांच्याशी पण टाईप करणार आहे. अनेक अधिकारी त्यांच्याशी चर्चा पण चालू आहे आपली. आणि भविष्यात खूप ट्रायल्स आपल्याला करायचे. आपली कंपनी त्याच्यासाठी सगळा खर्च करणार आहे. आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण ट्रायल्स घेणार आहे. एक लक्षात घ्या, साधारण 1.5 फुटापर्यंत सुद्धा आपल्याला ही कांडी लांबवणं सहज शक्य आहे. परंतु ते तशा गोष्टी करत असताना त्याचा सक्सेस रेशो हा सुद्धा बघावा लागतो. जर काही शेतकऱ्यांचं जमीन, त्या शेतकऱ्याकडे असलेलं नॉलेज, त्या शेतामध्ये वापरलेलं शेणखत, त्या खतात त्या शेतामध्ये त्या शेतकऱ्यांना वापरलेले खतं, या सगळ्या गोष्टीवर अवलंबून असतं. <clears throat> त्याच्यामुळं अगोदर आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला ज्ञान द्यावं लागेल. कारण काय असतं, अनेक कंपन्या तुम्हाला ज्यावेळेस प्लॉट दाखवतात त्या चांगल्या दाखवतात, पण एखाद्या प्रोडक्टमुळं जर कमजोर प्लॉट खराब होत असतील ते तुम्हाला कधीच दाखवलं जात नाही. तर आपल्याला आपल्या शेतकऱ्याला अगोदर ज्ञान द्यावं लागेल, एज्युकेट करावं लागेल, शिक्षण द्यावं लागेल की तुम्ही असे असे प्रोडक्ट वापरल्याच्या नंतर तुमच्या प्लॉटची परिस्थिती कशी असली पाहिजे काय नाही. तर आता ह्या प्लॉटला मी तुम्हाला सांगतो, आजच्या साधारण एक महिन्यानंतर पुन्हा इथं व्हिडिओ घेऊ, एक फुटापेक्षा जास्त आपण कंदाची कांडीची लांबी करू शकतो. अशा सिच्युएशनचा हा प्लॉट आहे. प्रत्येकाच्या शेतामध्ये आम्हाला जाणं शक्य नाही आहे, <clears throat> त्याच्यामुळे प्रत्येकाला पर्सनली आम्ही गाईड पण करू शकत नाही. तर याच्यासाठी आपल्याला अशी एक साखळी बनवायची की याच्यातून प्रोडक्ट विक्री किंवा ह्या गोष्टी खूप लांब राहिल्या. खूप चांगले लोक आहे जे शेती क्षेत्रामध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या अनेक क्षेत्रामध्ये ज्यावेळेस काम करतात ते सक्सेस त्याच वेळेस होतात ज्यावेळेस आपण निस्वार्थ काम करतो. तर माझ्या मते आता इथून पुढं आपण शेतकऱ्याला ज्ञान द्यायचं काम करू की नेमकं तुम्ही काय केलं ना, तुमच्या कांडीची लांबी असो, जाडी असो, नुसती लांबी करून सुद्धा जमत नाही, तिथं जाडी पण पाहिजे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमच्या जमिनीला धोका झाला नाही पाहिजे, तुमच्या मुळीला काही प्रॉब्लेम नाही आले पाहिजे, तुम्ही नंतर ते बेणं ठेवल्याच्या नंतर त्याला सुद्धा प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. या सगळ्या गोष्टी गेल्या 15 वर्षामध्ये मी शिकलो आणि त्या आत्मसात केलेलं आहे. अनेक कंपन्यांनी कॉपी करतात, परंतु बघा कॉपी कॉपी असते, स्वतःला अभ्यास करावा लागतो, त्याचे फायदे तोटे जो स्वतः रिसर्च करतो त्याला माहिती असतात. फक्त फायदे तुम्हाला दाखवले जातात, तोटे माहीत नाही आहे. तर याच्यावरती पुढच्या 5-10 वर्षामध्ये आपण खूप डीपमध्ये काम करणार आहे. तर तुमचं जे म्हणणं होतं, आता ह्या वर्षी तुम्ही किती वापरलं?
हो, यावर्षी मी स्टार्टिंगला ज्यावेळेस सुरुवात केली तर माझे जम्बोचे आता 3 राऊंड झाले साहेब. तरी मी काय केलं, थोडंसं लेटच केलं, कारण की काय झालं, माझ्याकडं थोडं लागवड माझी पातळ झाली होती. म्हणजे एका एकरला साधारण आपलं जर प्रोडक्ट वापरायचं तर किमान 11 क्विंटल तरी बेणं पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर.
मी 8.5 क्विंटल बेणं वापरलं होतं. म्हणजे आपलं प्रोडक्ट काय करतं साहेब की अचानक कंद फुगवायला सुरुवात करतं आणि अधिकची नैसर्गिक जी वाढ आहे ती थांबून माल परिपक्वतेकडे नेण्याचा प्रयत्न करतं.
हो हो, बरोबर, एकदम बरोबर.
म्हणजे ही जी स्टेज असल्यामुळं मी काय केलं, अगोदर माझा नैसर्गिक थोडासा वाढवून घेतला. त्यांनी मला थोडेसे जे असे आता तुम्हाला पुढे पुढे दिसत आहे ना, ते पुढे नैसर्गिक बनवून घेतले.
हो हो, बरोबर.
त्यानंतर आपलं प्रोडक्ट सुरू केलं. आता यावर्षी खूप जास्त अतिसार पाऊस झाला, काही लीच आउट होण्याचे प्रॉब्लेम राहतात.
हो हो, बरोबर
तर ह्या सगळ्या गोष्टीला मला वेळ लागला नाही तर आणखी सुंदर याच्यापेक्षा माझा प्लॉट असता.
बरोबर.
कारण अतिसार पावसात झाल्यामुळे बरंचसं लीच आउटचं प्रमाण वाढलं, कंद लागण असल्यामुळं आपण बॅक्टेरियाला वेळ दिला.
हो,
आपल्या Pawan Agroच्या मी 2 ते 3 वेळेस बॅक्टेरियासुद्धा अवलंब केलेला आहे.
बॅक्टेरियाचा सुद्धा वापर केला. बरोबर.
तर नेमेटोडचं पण जसं की आता मुळी जी आहे समजा, ती पण आपण तिचं पण आरोग्य बघत असतो कायमस्वरूपी.
हो, बरोबर,
तर आपलं निमोस्टॉप मी हिला आता 2 राऊंड झाले माझे निमोस्टॉप आहे.
अगदी बरोबर. खूप चांगले रिझल्ट आहे साहेब त्याचे.
आणि सर मी असं शेतकरी सर की मी अगोदर प्रॅक्टिकली बघतो, कोणाकडे होत नाही.
नेमॅस्टॉपचे एवढे जबरदस्त रिझल्ट आहे की
मी जसं आता तुम्हाला पहिले बोललो की मी गजानन आप्पा, शरद मास्तर यांचं मी प्रॅक्टिकली बघितलं.
मी तुम्हाला एक सांगू मास्तर, मी तेच बोलणार होतो की तुम्ही आता शिक्षक आहे म्हणून कदाचित तुम्ही हे सगळं ज्ञान घेतलं.
हां हां,
कोणत्याही एका प्रोडक्ट वापरून आहे ना सक्सेस नाही होत, त्याच्या मागं असते खरी त्या शेतकऱ्याची मेहनत.
नाही नाही सक्सेस नाही, बरोबर बरोबर, मेहनत बरोबर.
तर तुम्ही हे सुद्धा सांगा, तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांनी नेमकं कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे किंवा काय म्हणजे हे करायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे.
नाही नाही, नाही, मी सर्व शेतकऱ्यांना तर असं आवाहन करेल की आता सध्या जो पिरियड आहे हा तुम्हाला शेतामध्ये पीक जे आहे ते उभं दिसणार आपल्याला पिरियड आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याचा जो अनुभव आहे हां, तो तुम्हाला ह्याच पिरियडमध्ये तो शेअर करू शकतो.
हो,
शेतकरी, ग्रामीण भागातील शेतकरी साहेब असे की दुकानदाराने एखादं विशिष्ट प्रकारचं त्याला औषध किंवा खत दिलं तर तो फक्त जिथपर्यंत ती पावती त्याच्या खिशामध्ये आहे तोपर्यंत तो नाव सांगू शकतो.
एकदम बरोबर.
त्याच्यानंतर त्याला 8 दिवसांनी विचारलं ना साहेब, बरेच शेतकरी असे ते दुकानदारांनी दिलं होतं भाऊ मला, अशा पद्धतीचे कमेंट्स येतात.
हो, अगदी बरोबर,
तर मला असं वाटतं की सर्व शेतकऱ्यांना असं करायला पाहिजे की प्रत्यक्ष त्या प्लॉटवर व्हिजिट करावी आणि व्हिजिट केल्यानंतर त्या प्लॉटची तुम्ही गुणवत्ता बघा स्वतः डोळ्यांनी.
बरोबर बरोबर.
ती गुणवत्ता जर तुम्हाला निदर्शन
त्याच्यानंतर त्याच प्रोडक्ट न होईल असं पण नसतं. कधी कधी काय असतं ते शेतकऱ्याची पण, आता तुम्ही म्हणताय, तुम्ही मायक्रो न्यूट्रिएंट बद्दल बोलले, म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य हे तर शेतकऱ्यांना माहीत पण नाही, ऐकलेलं आहे पण दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे काय किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे काय हे सुद्धा माहीत नाही.
हो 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 नाहीच बरेच शेतकऱ्यांना. हां हां हो हो. तर हे जे आपलं जे प्रोडक्ट आहे, मी ज्या ज्या वेळेस वापरतो ना त्या त्यावेळेस मी याला भक्कम असं अन्न त्याला ग्रहण करण्यासाठी द्यावंच लागतं.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आणि मी सगळ्या शेतकऱ्यांना हे पण सांगाल, तुम्ही नुसतं जम्बो आणि स्टंप देत असाल की तुम्ही म्हणसाल साहेबांनी सांगितलं किंवा मास्तरचा व्हिडिओ मी बघितला आणि मास्तर तुम्ही सांगितलं होतं जम्बो द्या आणि स्टंप द्या आणि मग अद्रक वगैरे, असं करून चालत नाही.
एवढंच वापरायचं आणि बाकी काहीच हो
तर याला सक्षम असं अन्न तुम्हाला द्यावं लागणार आहे.
हो, कारण ते लगेच हे करतं, कंदामध्ये घेतं.
जसं की मायक्रोन्यूटन प्लस त्याला तुम्ही NPK स्वरूपामध्ये एक त्याला त्याच्या पाठीमागून किंवा त्याच्या अगोदर असा तुम्ही एक डोस करावाच, मी असं आवाहन करतो सगळ्या शेतकऱ्यांना.
हो, बरोबर बरोबर. आणि मुळीचं सुद्धा खूप महत्व आहे, त्याच्यामुळे मुळीवर आपण लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे.
हो.
तुम्ही सगळं केलं पण तुमची मुळीला जर निमेटोड असेल किंवा अकार्यक्षम असेल, पिवळसर मुळी असेल, लांब सडक नसेल, जमिनीत वापसा कंडिशन नसेल, तर तुम्ही काही जरी केलं तर त्याचा काहीच फायदा होत नाही. तसंच सेम बेण्याचं पण आहे. बेण्याच्या निवडमध्ये जर आपण चुकलो तर 100% आपल्याला फक्त बेणं चुकल्यामुळं साधारण 50% आपल्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. तर त्याच्याविषयी सुद्धा तुम्हाला भरपूर मी भविष्यामध्ये आपण व्हिडिओ पण बनवणार आहे. आपले ट्रायल प्लॉट स्वतःचे खूप राहणार आहे पुढच्या वर्षी, ज्याच्यामध्ये आम्ही सगळं सांगणार आहे. मित्रांनो, माझ्या मते स्वतः अभ्यासपूर्ण शेती करा. कोणतीही कंपनी किंवा दुकानदार हा विकायलाच बसलेला आहे, परंतु तुमच्याकडे जोपर्यंत नॉलेज नाही आहे तोपर्यंत, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून प्रोडक्ट कोणाचं न ऐकता तुम्ही ट्रायल घेतलेले किंवा तुमच्या मित्राकडे बघितलेलं आहे, हे सगळं जोपर्यंत तुम्ही स्वतः करत नाही तोपर्यंत शेती क्षेत्रात तुम्ही अजिबात सक्सेसफुल होणार नाही. जे हुशार शेतकरी ते कर्जबाजारी नाही आहे, ते आत्महत्या पण करत नाही. पण जे ज्यांच्याकडे शेतीचं अजिबात ज्ञान नाही आहे ते शेतकरी नेहमी परेशानी. तिथून पहा आजही काय परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं जे दुसऱ्या दुकानदारावर, कंपनीवर अवलंबून आहे फक्त आणि स्वतः जराही त्याचं ज्ञान घेतलेलं नाही, ते शेतकरी कर्जबाजारी सुद्धा आहे आणि आर्थिक ते खूप म्हणजे कमकुवत आहे असं मला तरी वाटतं बा.
बरोबर.
हां,
तर साहेब परत एक सांगूशी वाटतं शेतकऱ्यांना आव्हान असं करावं लागतं की असं निमेटोडचा खूप महत्त्वाचा विषय असतो.
अगदी बरोबर.
तो म्हणजे जर तुम्ही आपल्या पिकाला जर निमेटोड असेल, म्हणजे आपण त्याला सुतुरकृमी म्हणतो, जर निमेटोडनं ग्रस्त जर झाड असेल तर ते काय होतं, मग आपण कोणतंही प्रोडक्ट ज्यावेळेस पिकाला आपण ड्रिपिंग करतो समजा, तर त्यावेळेस काय होतं, त्याचा अपटेक पाहिजे त्या प्रमाणामध्ये मिळत नाही आणि काय होतं मग शेतकरी हताश होतो आणि त्या प्रोडक्टला आपण नाव ठेवायला सुरुवात करतो.
हो.
तर मग अशा वेळेस काय होतं, अगोदर आपण आपल्या पिकाचं आरोग्य कसं आहे हे सर्वांनी शहानिशा करावी.
बरोबर.
आपल्याला कळत नसेल तर एखाद्या जाणकार व्यक्तीला सांगावं.
पिकाचं आरोग्य आणि जमिनीचं सुद्धा, म्हणजे जमीन सजीव आहे हे सुद्धा समजून घेणं अतिशय गरजेचं आहे.
हो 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 हो. आणि वारंवार आपण पिकामध्ये आपली जमीन जर आपल्याला दीर्घकाळ चालवायची असेल, आपण काही दुसऱ्याची जमीन भाड्यानं घेऊन आपण करतो नाही, आपली वडिलोपार्जित जमीन आहे आणि आपल्याला ती दीर्घकाळ टिकवायची आहे.
पुढच्या पिढीला द्यायची. हो,
त्याच्यामुळे त्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये सेंद्रिय कर्ब, वेगवेगळ्या बॅक्टेरियांचा अवलंब शेतकऱ्यांनी करावा की जेणेकरून आपल्या जमिनीचं आरोग्य हे सक्षम राहील.
अगदी बरोबर. बरोबर.
साहेब तुम्ही आमच्याकडे आलात, आपलेही खूप खूप आभार.
मला खूप चांगलं वाटलं खरं म्हणजे की तुम्ही शिक्षक असून शेतीमध्ये तुम्हाला एवढा रस आहे, कारण शिक्षक म्हणलं किंवा जरा तरी नोकरी म्हटलं की लोकांना एक ॲटिट्यूड येतो आणि शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जातो.
आणि
जो करतोय तोच पागल आहे असं वाटायला लागतं.
नाही
पण तुम्ही एवढा रस तुम्हाला याच्यामध्ये वाटला.
नाही रस येणंच नाही, रस येणंच कारण म्हणजे सगळे जे इथं उभे आहे यांचं खूप मोठं मला पाठबळ मिळतं.
तुमची टीम सुद्धा, मित्रमंडळी खूप चांगली आहे. <laughs> हो.
जसं आता हे कायमस्वरूपी गणेश अण्णा असतील, योगेश भाऊ असतील, गजानन आप्पा असतील, पप्पू भाऊ असतील, गिरजाराम महाराज असतील, हे ग्राउंड लेवलला जे काम करतात आणि यांच्यापासून जे बळ मिळतं, म्हणजे हे काय म्हणतात, आज मी यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये असतो.
नाही, नक्कीच. हो हो
मी हल्ली मुक्काम माझा कन्नडला असतो आणि मी यांना कॉल करत असतो, पाऊस झाला का, माझ्या शेतात चक्कर मारला का.
हो हो हो. हा, बरोबर
म्हणजे मी स्वतः इथं नसताना सुद्धा मी परिपूर्ण काळजी घेतो पिकाची. आणि स्वतः साहेब एक सांगतो, स्वतः सर्व मेहनत मी स्वतः करतो. मी कोणत्याही मजुराच्या किंवा एखाद्या माणसाच्या भरोश्यावर शेती करत नाही.
बरोबर.
जर शेतकऱ्याला सक्सेस होण्याचं असेल तर स्वतः जर शेतीत उतरला बांधावर न करता तरच शेती सक्सेस आहे.
हो, आणि ते सुद्धा अभ्यास करून. शेतकरी तर कष्ट करतातच खूप, पण जर अभ्यासपूर्ण जर नसेल तर त्याचा एवढा उपयोग मला असं वाटतं होत नाही, आहे की नाही?
हो हो हो. आणि अभ्यासपूर्व शेती असावी. बरोबर आहे, बरोबर. हो हो.
तर मित्रांनो धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. धन्यवाद.